नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्रिस्तरीय वेतन लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुचला. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतनश्रेणीच्या अनुषंगाने प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 4 सप्टेंबर 23 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 20 जुलै 2021 रोजी शासन निर्णयान्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने 10व्याच्या प्रशिक्षणामध्ये अंशतः बदल करून 3 आठवड्याच्या सेवांतर्गत प्रशिक्षण ऐवजी 10 दिवसाची अथवा घटाई 50 तासाची सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय नव्या प्रशिक्षण सुरू होण्याचा काल अंदाजित करून दिनांक 31/10/2021 पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या अथवा त्यापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणीच्या पात्र शिक्षकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्यात आली होती. सदर शासन निर्णय नवे शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शिक्षकांना तसेच मुख्याध्यापकांना देखील लागू करण्यात आला आहे. तसेच प्रशिक्षण कार्यक्रमाचे विकसनानंतर प्रत्यक्ष दिनांक 1 जून 2022 पासून प्रशिक्षण सुरू करण्यात आल्याने तसेच प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र मिळण्यासाठी 45 दिवसाचा अवधी देण्यात आल्याने वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झाली नाही. त्यामुळे वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झाली नाही. त्यामुळे अशा वरिष्ठ व निवड श्रेणीत पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणातून सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतनश्रेणीच्या अनुषंगाने 10व्याच्या प्रशिक्षणाबाबत निर्गमित शासन निर्णय दिनांक 20/7/2021 परिच्छेद क्रमांक 5 मध्ये नमूद प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्याबाबतची मुदत शासन स्तरावरून प्रशिक्षणाचे आयोजन न झाल्याने आणि प्रशिक्षणाची संधी उपलब्ध न झाल्याने वाढविण्यात येत असून दिनांक 31 जुलै 2022 पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.